बंधू, जे आजचं लोडिंग चाललेलं आहे श्री सुनील शिंदे sir, जे पुण्यामध्ये बिझनेस आहे त्यांचा, आज एकोणतीस सहा दोन हजार चोवीसचं लोडिंग.
सर सर आत येऊ का? May I coming sir?
तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीची रोपं, त्याचबरोबर नियोजन, सल्ला, मार्गदर्शन मार्गदर्शन
किती झाले? पिशवी तिरकी लावू नका. जा गॅप कसं ठेवताय मध्ये? पिशवी तिरकी लावले बघा. लाईन तिरकी नाही मामी.
बघू शकतोय आपण. अशी रोपाची थप्पी लावली जाते आणि रोपावर आपल्याला खत पाण्याचं नियोजन दिलं जाते. त्या पद्धतीनं आपण लागवड करायची आहे. येणाऱ्या सहा महिन्यातच आपल्याला साई सरबती लिंबूपासून उत्पादन घेता येते. माझे व्हिडिओ मोठे असले तरी शेतकरी बंधूंनी व्हिडिओ संपूर्ण पाहायचे आहेत, कारण साध्या सरळ सोप्या भाषेत व्हिडिओ असतात. आणि लागवडीनंतर रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी जे आपल्याला आळवून द्यायचे आहे, ह्युमिक ॲसिड पावडरमधली, बारा एकसष्ट पावडरमधली, त्याचबरोबर बावीस टीन बुरशीनाशक ही जी आळवणी आपण दिल्यानंतर सातव्या दिवशी परत आळवून द्यायची आहे. त्याचं प्रमाण हे सर्व शेतकरी बंधूंनी लिहून दिलं जाते, त्या पद्धतीने नियोजन करायचं आहे.
लावा तिथं दुसरी ती तिरक्या लाईनामुळे लागते बघा खाली.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. शेतकरी बंधू नमस्कार.
अहो मामी.
आज दिनांक एकोणतीस सहा दोन हजार चोवीसचं लोडिंग चाललेलं आहे. श्री सुनील विश्वास शिंदे, कुसूर, तालुका कराड, जिल्हा सातारा. आता शिंदे सरांनी जे लिंबू, कागदी लिंबू, त्याला आपण साई सरबती लिंबू म्हणतोय. दोन वर्षाचं, अडीच वर्षाचं रोप, साधारण बारा किलोच्या बॅगमधील हे रोप लोडिंग चालू आहे, बघू शकतो आपण.
मध्ये सागवान टाक.
त्याचबरोबर ए टी एम मँगो म्हणजे ऑल टाईम बारमाही आंबा, ऑल सीझनमध्ये आंबा घेता येतो.
या इथेला जाऊ नका जाडग्या दोघीच्या दोघी.
तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. त्याचबरोबर आजच्या लागू व्हिडिओमध्ये आपण जे साई सरबती लिंबूचं लोडिंग बघतोय, ह्या झाडाचं जर वैशिष्ट्य म्हटलं तर रोप लावल्यापासून आपल्याला एक वर्षात चांगलं उत्पादन चालू होते. लागवड करताना इथं पंधरा बाय पंधरा करायची, एकरामध्ये दोनशे रोपं. रोप लावताना आपल्याला दीड फूट बाय दीड फूट बाय दीड फुटाचा खड्डा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट टाकायचं, पिशवी पाडून रोप लावायचं. आता पावसाळ्यानंतर ज्यावेळी आपण याला बाहेर धरणार आहे त्यावेळी आपल्याला जे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती सांगितली जाणार त्या पद्धतीनं आपण नियोजन केलं की बाग डेव्हलप होते. लिंबू जर म्हटलं तर हे काटक झाड आहे, कमी कष्टामध्ये चांगलं उत्पादन आणि अगदी घसाने लिंबू लागणारी ही साई सरबती जात आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुनील शिंदे सरांचं जे लिंबूचं लोडिंग चाललेलं आहे ते रोप बाजूला ठेवा, बाजूला ठेवा. बघू शकतोय आपण, सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजू इथं मागे ठेवा मॅडम, मागे ठेवा मागच्या लोट. सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. आता ही जी रोपं आहेत ही अडीच वर्षाची लिंबूची रोपं आहेत. आता लिंबूमध्ये आपल्याकडे कलम आणि दुसरं असतं बियाचं रोप. कलम म्हटलं तर त्याचं आयुष्यमान आहे दहा ते बारा वर्षे आणि बियाचं म्हटलं तर बावीस ते पंचवीस वर्षे. कारण या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे घसाणे लिंबू, वर्षभर लिंबू, दुसरी गोष्ट सालपातळ, रस भरपूर अशी ही साई सरबती लिंबूची जात आहे.
लिंबू एक्सपोर्टला पण चालतो आणि लिंबूचं आयुष्यमान जास्त असल्यामुळे शेतकरी बंधूंनी एकदा लागवड केली की बावीस ते पंचवीस वर्षे आपल्याला उत्पादन येतं. आता ज्यावेळी आपण या लिंबूला येणाऱ्या सहा महिन्यानंतर फुलकळी चालू होते, फुलकळीसाठी आपण याला एक महिना पाणी बंद करायचं, शेंडे कटिंग करायचं, पानगळ होते, नवीन जे फुल फ्लॉवरिंग चालू होतं त्यावेळी बूम फ्लॉवर म्हणून औषध मिळतं. तिची आळवणी आणि फवारणी घेतली की झाडाला आपल्याला कंटिन्यू वर्षभर लिंबू मिळतात आणि साल पातळ असल्यामुळे लिंबू एक्सपोर्टला चालतो. आता हे जे गाव आहे कराड ढेबेवाडी रोडला कुसूर म्हणून गाव आहे. सुनील शिंदे सरांचं जे व्यवसाय आहे फॅब पुण्यामध्ये फॅब्रिकेटर व्यवसाय आहे. घरी शेती करण्यासाठी मनुष्यबळ कमी असल्यामुळे सरांनी लिंबूचं नियोजन केलेलं आहे. आता लिंबू जर म्हटलं मॅडम हे बरोबर बदललं तर बरोबर, लिंबू जर म्हटलं तर हे रोप जे आहे हे लावल्यापासून एक वर्षामध्ये चांगलं उत्पादन देणारी जात आहे. वैशिष्ट्य म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे लिंबूला आपल्याला भार चांगला घेता येतो आणि कमी मेहनतीमध्ये पीक आहे. इतर पिकासारखं जास्त काळजी करायचं पीक नाही. आता आपल्या ह्याच्यामध्ये जर म्हटलं तर आपल्याकडे लिंबूमध्ये जी कागदी लिंबू जात मिळते, ही जात ज्यावेळी आपण लावतो त्यावेळी आपल्याला लावल्यापासून अगदी सहा महिन्यातच फुलकळी चालू होते आणि एक वर्षामध्ये लिंबूचं उत्पादन चांगले येते. शेतकरी बंधू चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कारण आपल्या या चॅनलवरती सात हजार व्हिडिओ आहेत घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन पाहण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. आता नर्सरी आपली शासनमान्य असल्यामुळे भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या सर्व योजनेसाठी अनुदान घेता येतं. महाराष्ट्रात आपण बऱ्याच कृषी विभागाला रोपं देत असतो, त्यामुळे शेतकरी बंधूंना सर्व माहिती नियोजन हे मिळत असतं. अशा प्रकारे रोपं लोडिंग जे चाललेलं आहे, सिलेक्टेड रोपं, खराब रोप जे वाटतं ते बाजूला काढलेलं असतं, बघू शकतोय आपण. आणि स्वतःचे मदर प्लांट असल्यामुळे खात्रीशीर रोप, रोपाचं खोड पण बघू शकतोय आपण. जमिनीत लागलं म्हटलं की फास्ट वाढायला चालू होते. खात्रीशीर रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्याचबरोबर हे रोप लावल्यानंतर पंधरा फुटामध्ये आपण आंतरपिकं पण घेऊ शकतोय. पहिले एक वर्षभर आंतरपिकं घ्यायची, नंतर उन्हाळ्यामध्ये फक्त लिंबूला ताण देण्यासाठी आंतरपिकं बंद करायची.
मग हे पाठवा तुझं स्मार्ट कार्ड आणि हे पाठवा, फोटो पाठवा.
अशा प्रकारे नियोजन. आता रोपं लावताना शेतकरी बंधूंनी
टाटाचे फोटो पाठवूयात की तुम्हाला, व्हिडिओ पाठवूया पाठवूया पाठवा.
जे आपल्याला नियोजन दिलेलं आहे त्या पद्धतीनं करायचं आहे. अधिक माहितीसाठी आपल्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे.
त्याचा नंबर त्याचा नंबर देतो तुम्हाला, करा डायरेक्ट कॉन्टॅक्ट काय.
न विसरता चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायचं आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.